जीवन आणि अध्यात्म पॉडकास्ट मालिकेच्या अंतिम टप्प्यावर आपण पोचलो आहोत. गेल्या तेरा भागांमध्ये आपण अध्यात्माची ओळख करून घेतली, चार मार्ग पाहिले, गुरुतत्व समजून घेतलं आणि अंतिम ध्येय निश्चित केलं. आज आपण या सगळ्याचा सारांश पाहू. अध्यात्म आपल्याला रोजच्या जीवनाला कसं पूरक आणि पोषक बनवतं, आंतरिक बदलांचे फायदे काय असतात. अध्यात्मशास्त्राचा अभ्यास केल्याने तुमच्या जीवनात तात्काळ आणि दीर्घकालीन बदल दिसू लागतात. तुम्ही ध्यान आणि Meditation किंवा प्राणायाम करता तेव्हा तुम्ही शिकता की तुमच्या भावना तुमच्यावर राज्य करत नाहीत. राग, भीती किंवा चिंता यावर तात्काळ प्रतिक्रिया देण्याऐवजी तुम्ही त्यांना निरीक्षण करता. हा शांततेचा अनुभव तुमच्या कामावर, आरोग्यावर आणि नात्यांवर सकारात्मक परिणाम करतो. आपण मागच्या एका एपिसोडमध्ये पाहिलं होतं, जीवनाचे खरे ध्येय निःश्रेयस आहे. हे स्पष्ट झाल्यावर तुम्ही ऐहिक प्रगती साधतानासुद्धा तुमची दिशाभूल होत नाही. तुमचे छोटे निर्णय तुमच्या मोठ्या ध्येयाशी जुळतात. जेव्हा तुम्ही गुरु शिष्य परंपरेत विनम्रता शिकता तेव्हा तुमच्यामध्ये सहनशीलता वाढते. तुम्ही इतरांना कमी लेखणे थांबवता आणि त्यांच्या चुकांना क्षमा करू शकता, कारण तुम्हाला समजतं प्रत्येकजण आपापल्या स्तरावर कर्मच करीत आहे. अध्यात्म आणि जीवन एकमेकांना विरोधात नसून परस्पर पोषक आहे. अध्यात्म तुम्हाला जगापासून दूर पळायला सांगत नाही, तर जगात राहून जगात न गुंतता जगण्याची कला शिकवतं. तुम्ही जेव्हा कर्मयोगी बनून काम करता तेव्हा तुमचं काम केवळ पैसे कमवण्याचे साधन न राहता मोक्षप्राप्तीचे साधन बनतं. तुमचं ऑफिस, तुमचं घर, तुमची शाळा हेच तुमचं साधनास्थळ बनतं. ज्ञान तुम्हाला आयुष्यात येणाऱ्या चढउतारांना स्थिरतेने स्वीकारण्याची ताकद देते. अध्यात्मशास्त्राची ओळख करून घेतल्याने तुम्ही भोगभूमीमध्ये राहूनही मोक्षभूमीचे सुख अनुभवू शकता. तुम्ही गोंधळातून बाहेर पडता आणि तुमच्या जीवनाला एक सखोल अर्थ मिळतो. गुरु शिष्य परंपरेतून मिळालेले हे ज्ञान तुमच्या जीवनासाठी एक अमूल्य ठेवा आहे. तर मित्रांनो, या चौदा भागाच्या प्रवासात आपण अध्यात्मशास्त्राची ओळख करून घेतली. आशा आहे या ज्ञानामुळे तुमच्या जीवनात आनंद, समाधान आणि खरी दिशा मिळेल. हा प्रवास इथे थांबत नाही, तो तुमच्या रोजच्या जीवनात प्रत्यक्ष अनुभवण्याची गरज आहे. तुमच्या आध्यात्मिक प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. तुमचं जीवन अध्यात्ममय असो.